देवळीत होती खिसणी, देवळी देवळी देवळीत होती खिसणी. होय हो? तुमचं नाव काय? काय ना? काय नाव आहे राजेभाऊ? बरं झालं बाई मग जुळला, कारण माझ्या पहिले पण नवऱ्याचं नाव राजेभाऊ. काय एवढं एवढं आलं बघ. आता घेते का नाव? देवळी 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 होती खिसणी, देवळी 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 होती खिसणी. आमचे राजेभाऊ बसले संडासला, डोकरनं दिली ढोसणी.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गावड्याची म्हैस.
महाराज तुम्ही म्हणले नवरदेव गरीब, एवढा बिलिंदर असेल असं वाटलं. कुशल म्हैस खरं सांग, म्हशीसारखी दिसते का? म्हशीसारखी दिसते. कोण म्हणलं? कारण तुझ्या रानात काय चरायला आलते घरी तुझ्याला म्हणतोय. कशी दिसते रे तात्या, कशी दिसते? दिसते का ओमिनी कार? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही हिरो होंडा? दिसते का नाही मर्सडीज? दिसते का नाही क्रेटा? ते फक्त हो म्हणा. दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचा बिना पालीचा ट्रॅक्टर. खोकडा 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 दमन काल नवं टाकून आणले. बरं का, काय म्हटलं मला गवळ्याची नाही, यांच्यापेक्षा दारू नाव घेते, यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते का? आला आला रुखवत, रुखवतच होता जिलेबीचा विडा. आला आला रुखवत, रुखवतच होता जिलेबीचा विडा. मी गवळ्याची म्हैस, तर आमचे राजेभाऊ पकालीचा.
अरे आता बरं का, आता पेटून फाट, आता पेटून फाट, आता देवाचं नाव घेते. आधी केली बारशी, आधी केली बारशी, पैठण केलं. गेल्या वर्षी पैठणात पहिलात मर्दांची कावड, मग लागली पंढरीच्या पंढरीत पाहिला उठली रुक्मिणीचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुळा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुरात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवा पाहिला बळी, मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी नेलं घेतली भेळ आणि भेळमध्ये होता लसूण. बरं का, कॅडबरी कॅडबरी भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. अरे हळदले वाटेला वाटीला पाटा.